हजारो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या ओढ्यावरील रेणुका देवीची आंबिल यात्रा आज उदग आई उदच्या जयघोषात उत्साही वातावरणात पार पडली. शुक्रवारी रात्री मानाच्या जगांची प्रदक्षिणा झाली. त्यानंतर आज पहाटे 4 वाजल्यापासून देवीची विधिवत पूजा झाली. दुपारी 4 वाजता पालखी सोहळा झाला, तर दिवसभर नैवेद्य अर्पण करण्यासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. अत्यंत भक्तिमय वातावरणात रेणुका देवीची आंबिल यात्रा आज पार पडली. यात्रेनिमित्त पाळणे, खेळण्याचे स्टॉल्स, पूजेच्या साहित्याची दुकानं थाटण्यात आली होती. विविध संस्था आणि संघटनांकडून आंबील आणि सरबताचं वाटप करण्यात आलं.
सौंदती इथं दरवर्षी माघी पौर्णिमेला रेणुका देवीची यात्रा होते. यावर्षी 14 आणि 15 डिसेंबर दरम्यान ही यात्रा पार पडली. 15 डिसेंबर रोजी यात्रेचा मुख्य दिवस पार पडल्यानंतर त्यापुढील शनिवारी Kolhapur आतील ओढ्यावरील रेणुका देवीची आंबील यात्रा होते. त्यानंतर मानाच्या जगासह शेकडो भाविकांच्या उपस्थितीत Kolhapur आतील ओढ्यावरील श्री रेणुका मंदिरात आंबील यात्रेचा सोहळा पार पडतो. यंदाच्या यात्रेसाठी शुक्रवारी सायंकाळीच मानाचे 3 जग मंदिरात दाखल झाले होते. शुक्रवारी रात्री जगांची नगरप्रदक्षिणा झाली. त्यानंतर आज पहाटेपासून आंबील यात्रेची तयारी सुरू झाली. या यात्रेसाठी लाखाच्या वर भाविक येतात. त्यांच्यासाठी रेणुकादेवी मंदिरासमोरील रस्त्यावर 500 फूट लांबीचा दर्शन मंडप उभारला होता. या मंडपात महिला आणि पुरुषांसाठी स्वतंत्र दर्शन रांग तयार केली होती. विविध पक्षांच्या नेते मंडळींकडून भाविकांचं स्वागत करणाऱ्या कमानी उभारण्यात आल्या होत्या. पहाटे 4 वाजता देवीची विधिवत पूजा करून अभिषेक घालण्यात आला. शेजारीच असणाऱ्या रेणुका, परशुराम, मातंगी आणि मंदिरापासून थोड्याच अंतरावर असणाऱ्या जमदग्नी मंदिरात आंबील यात्रेची तयारी पूर्ण झाली. देवीच्या दर्शनासाठी आज पहाटेपासूनच हजारो भाविकांनी हजेरी लावली. दुपारी 12 वाजता देवीची आरती झाली आणि 3 वाजता पालखी सोहळा पार पडला. आज यल्लम्मा देवीची विशेष अलंकारिक पूजा बांधण्यात आली होती. दिवसभर नैवेद्य अर्पण करण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. भरलं वांग, मेथीची भाजी, पिठलं वडी, गाजर, कांद्याची पात, लिंबू, केळ आणि भाकरीचा नैवेद्य देवीला अर्पण करण्यात आला. नैवेद्याच्या रूपानं आलेल्या अन्नाची नासाडी टाळण्यासाठी यात्रा कमिटीनं नेमलेल्या स्वयंसेवकांनी उत्तम व्यवस्था केली होती. त्यालाही भाविकांनी चांगला प्रतिसाद दिला. संकलित झालेलं नैवेद्यरूपी जेवण गरजूंना देण्यात आलं. दरम्यान गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस आणि स्वयंसेवक तैनात होते. तसंच विविध सामाजिक संस्थांच्या कार्यकर्त्यांनीही यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी हातभार लावला. यात्रेत विविध संस्था संघटनांच्या वतीनं आंबील, लिंबू सरबत आणि प्रसादाचं वाटप करण्यात आलं. भाविकांनी त्याचाही आस्वाद घेतला. यात्रेनिमित्त शाहू दयानंद हायस्कूलच्या मोकळ्या जागेत पाळणे उभारण्यात आले होते. भाविकांनी झोपाळ्यावर खेळण्याचा आनंद लुटला, तर विविध प्रकारची खेळणी, खाद्यपदार्थ आणि प्रसादाची खरेदी केल्यानं मोठी उलाढाल झाली. अनेक भाविकांनी देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर मंदिर परिसरातच सामूहिक भोजनाचा आस्वाद घेतला. रात्री 9 वाजता देवीचा दुसरा पालखी सोहळा पार पडला. त्यानंतर रेणुका देवीचे मानाचे जग आपापल्या स्थानांकडे रवाना झाले.